जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. ही माहिती सर्व आधार कार्ड धारकांना माहीत असणे गरजेचे आहे. याबद्दलची आपण संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. आजकाल आधार कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे कागदपत्र बनले आहे, कारण की प्रत्येक कामासाठी सरकारी असो किंवा गैरसरकारी सर्वात प्रथम आधार कार्ड मागितले जाते. त्यासोबतच आधार कार्डमध्ये आपली प्रत्येक माहिती नोंदवलेली आहे, जसे की बायोमेट्रिक आणि डेमोग्राफिक डिटेल्स. याबरोबरच सरकारी योजनांचा व अनुदानांचा लाभ घेण्यासाठी देखील आधार कार्ड हे एक खूपच महत्त्वाचे कागदपत्र आहे. त्यामुळे जर का आधार कार्डमध्ये काही चुका किंवा आधार कार्ड बऱ्याच काळापासून अपडेट केलेला नसेल तर ते अपडेट करून घेणे महत्त्वाचे आहे. असे न केल्यास तुम्हाला सरकारी योजनांचा आणि अनुदानाचा लाभ मिळू शकणार नाही. त्यामुळे आधार कार्ड असण्यासोबतच त्यावर नोंदवलेली तुमची माहिती सुद्धा पूर्णपणे बरोबर आणि अपडेट असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आधार कार्ड जारी करणाऱ्या संस्थेने अर्थात युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने आधार कार्डामधील नाव, पत्ता, जन्मतारीख, लिंग व वयात बदल म्हणजेच अपडेट करण्यासाठी काही मर्यादा निश्चित केलेली आहे. UIDAI ने कोणत्याही आधार कार्ड धारकांसाठी पत्ता बदलण्याकरिता कोणतीही मर्यादा निश्चित केलेली नाही. म्हणजेच तुम्ही किती वेळा देखील आधार कार्डमध्ये पत्ता अपडेट करू शकता, अर्थात बदलू शकता. तर आधार कार्डमध्ये लिंग अर्थात जेंडर अपडेट फक्त एकदाच करता येते, म्हणजेच आधार कार्ड डेटामध्ये एकदाच लिंग बदलता येईल. तर दुसरे महत्त्वाचे म्हणजे तुम्ही आयुष्यात फक्त दोनदाच नावात बदल करू शकता. याशिवाय जन्मतारखेत फक्त एका वेळेस बदल करता येतो. ही सर्व माहिती अपडेट करण्यासाठीची मर्यादा आधार कार्ड बनविणारी सरकारी संस्था UIDAI ने निश्चित केलेली आहे. आधार कार्डमध्ये जर का तुम्हाला पत्ता अपडेट करायचा असेल तर तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने पत्ता अपडेट करू शकता. जर का तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पत्ता अपडेट करायचा असल्यास तुम्हाला myaadhaar.uidai.gov.in वर जावे लागेल. मात्र लक्षात ठेवा, इतर बदल करण्यासाठी जसे की मोबाईल नंबर, ईमेल ID, नाव, जेंडर, जन्मतारीख या माहिती अपडेट करण्यासाठी तुम्हाला जवळच्या पोस्ट ऑफिस किंवा आधार सेवा केंद्राला भेट द्यावी लागेल. ही सर्व माहिती फक्त ऑफलाईन पद्धतीनेच अपडेट करता येईल. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.